हॅलो नमस्कार मित्र, आज एक नवीन घटना आहे. कारण ही घटना जर तुम्ही ऐकली तर खरोखर तुम्हाला खरंच असं वाटेल की लोक या दुनियेत असे पण आहेत का. बघा, नवरा बायको प्रत्येक घरी असतात, त्यांचा संसार जसं लग्न झाल्यापासून ते मरेपर्यंत चालत असतो. मग कोणाच्या संसारात सुखदुःख असतात, प्रत्येकाच्या घरी सारखीच रीत असते, कधी कमी जास्त होत असते. तर आज असं झालं की सत्तावन्न वर्ष लग्नाला पूर्ण झाली आणि सत्तावन्न वर्ष लग्नाला पूर्ण झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीने केवळ सत्तावन्नच तुकडे बायकोचे करून टाकले. ही घटना का झाली, कशामुळे झाली, पूर्णपणे ऐकण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि अशाच घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी ज्यावेळेस असे व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर दिसेल. घटना सांगण्याचा उद्देश हाच आहे की कोणाचं मन दुखावे नाही, तर कोणाला जागृत करण्याचं. कारण अशा घटना जर ऐकल्या तर कदाचित जो व्यक्ती जी व्यक्ती गुन्ह्याच्या दिशेने जाईल कदाचित ते टळतील. तर चला कहाणी काय आहे सुरुवात करूया. ही घटना पटनाचे सेवानिवृत्त शिक्षक यांची आहे. बिहारमधील अरवाल गाव आणि त्या अरवाल गावातील जमुहरी हे छोटंसं गाव. अरवाल हा जिल्हा आहे, जमुहरी हे छोटंसं गाव आहे. तर त्या गावामध्ये एक शिक्षक, शिक्षकाचं वय जवळपास शहात्तर वर्ष आणि त्यांच्या पत्नीचं वय केवळ पाच दहा वर्षांची लहान असलेलं असं म्हणलं तर चालतं. जे सेवानिवृत्त शिक्षक जे सेवानिवृत्त शिक्षक आहे त्यांचं वय शहात्तर वर्ष तर आहेच, परंतु त्यांचं नाव आहे बिरबल, बिरबल प्रसाद आणि पत्नीचं नाव आहे सुमती सिन्हा. जसे सत्तावन्न वर्ष लग्नाला पूर्ण झाले त्यांनी सत्तावन्न तुकडे केले. त्याचं कारण हे होतं की याच दिवशी त्यांच्या पत्नीनं असं त्यांना सांगितलं की त्यांचं संबंध त्यांच्या काकाशी आहे. असं ऐकून ते बिरबल मास्तरांची तळपायच्या मस्तकात गेली आणि याच वेळेस त्यांचा नातू म्हणजे याला त्यांचा नातू शाळेत गेला होता. शाळेत त्यांचा नातू एक वाजता बरोबर दुपारी आला. तर दुपारी आला तर काय, घरामध्ये सर्व रक्ताचा सडा पडलेला होता. त्या बिरबल मास्तरांनी त्यांच्या पत्नीला यासाठी मारलं होतं की त्यांचे काकासोबत अनैतिक संबंध होते असं ते म्हणतात. तसेच त्यांचे काका म्हणजे त्या सिन्हाचे का सुमती सिन्हाचे काका जवळपास नऊ वर्ष झाले होते त्यांना वारून आणि ती घटना आज रोजी म्हणजे दोन हजार चोवीसला सांगितल्यामुळं काकांना प्रचंड राग आला आणि त्या बिरबल मास्तरांनी त्यांच्या पत्नीचे सत्तावन्न तुकडे केले. जसे सत्तावन्न तुकडे केले तर त्या खोलीमध्ये सगळं रक्ताचा सडा, सगळं रक्त पसरलेलं होतं. त्या मास्तरांची सूनबाई, मुलं आणि तेथील काही गावातील लोक तिथे जमले. तर मास्तरांनी सगळ्यांना धाक देत चाकू हातात घेतला आणि सगळ्यांना धाक दिला की जर माझ्या समोर आले तर मी कोणाला मारेल. प्रचंड राग त्यांच्या मनात उतरलेला होता. लोक आणि सून तसेच त्या शिक्षकांचे नातेवाईक त्याच्याजवळ जाण्यास टाळू लागले. ही घटना जशी पोलिसांना माहीत झाली तर पोलीस घटनास्थळी पोहोचले.
आणि त्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा म्हणजे एस पी राजेंद्र कुमार यांनी या संदर्भात सखोल चौकशी केली आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक केली आहे. त्यांना आता न्यायालयीन कोठडीत सुनावण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, हे सांगतो मी, या गोष्टीतून हे शिकायला भेटतं की कोणती गोष्ट सत्य असते आणि कोणती गोष्ट असत्य असते हे शंभर टक्के शहानिशा केलीच पाहिजे. आणि एक वय असतं हजबंड वाईफचं, ते की लग्न झाल्यापासून मरेपर्यंत हा एक संसाराचा जोडाच बनलेला असतो. कृपया दोन्हींनी एकमेकाला समजून घ्यावं आणि सुखाची जिंदगी कधीही दुःखात घालू नये असं या व्हिडिओतून एक शिकायला भेटतं. आणि उतरत्या वयामध्ये असं तर कोणी करतही नसतं असंही थोडं मनाला वाटतंय. तर चला, ही घटना तुम्हाला कशी वाटली? अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आणि कोणाच्या तरी मनातील जागृती निर्माण होण्यासाठी, एक मन जागृत होण्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला नवीन व्हिडिओ टाकण्यास एक अजून प्रोत्साहन भेटेल. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.